अंमली पदार्थ हा जो विषय आहे हा खूप मोठा विषय आहे. sindhudurg जिल्ह्यामध्ये या अंमली पदार्थामुळे आपली तरुण पिढी आज संपत आलेली आहे असं दुर्दैवाने म्हणावं लागेल. कुडाळ तालुक्यामध्ये सुद्धा या अंमली पदार्थाबद्दल खूप मोठी जनजागृतीची गरज आहे आणि ह्या विचार करून आम्ही अँटी ड्रग हा एक ग्रुप निर्माण केलेला आहे. या ग्रुपमार्फत आम्ही अंमली पदार्थाच्या विरोधात एक जनजागृती मोठ्या प्रमाणात सुरू केली आणि त्याप्रमाणे ही जनजागृती करत असताना आमले आमचे अँटी ड्रगचे कार्यकर्ते रात्र रात्र आम्ही फिरून अंमली पदार्थ कुठे विकले जातात, कोण आणतो, कुठून आणले जातात याबद्दलची माहिती गोळा करून पोलिसांना दिली. बऱ्याच वेळा अंमली पदार्थ विकणारे अटकेतही जातात, परंतु हे रॅकेट काही संपत नाही आहे. sindhudurg जिल्ह्यातून गोव्यासारख्या भागामध्ये अंमली पदार्थ जातात ही बाब खरोखरच मनाला विचार करायला लावणारी आहे आणि यामध्ये मोठी मोठी गरज आहे ती सजग पालकांची, पण दुर्दैवाने तसं दिसत नाही. माझा तो मुलगा तो काय करणार, माझ्यासारखाच वागणार असं म्हणून त्या प्र या प्रकरणाकडे पडदा टाकला जातो. आता सांगायची महत्त्वाची गोष्ट अशी आहे म्हणजे सात सात साडेसातच्या दरम्याने सुद्धा लोक घराबाहेर राहतात, अगदी मुली राहतात. आम मागे मी सांगितलंच होतं की आम्ही ज्यावेळी सर्वे केला त्या सर्वेमध्ये अठ्ठावन्न मुली अंमली पदार्थाच्या कुडाळमध्ये आहारी गेलेल्या आहेत असं आमच्या निदर्शनास आलेलं. ही गोष्ट आम्ही सुद्धा पोलिसांना सांगितली. अठ्ठावन्न हा आकडा काही लहान नाही आहे, हा आम्हाला समजलेला आकडा आहे, यापेक्षा हा आकडा कितीतरी मोठा असू शकतो. परंतु अंमली पदार्थाच्या विरोधात कोणीही बोलत नाही आणि बोलला तर एक भीतीने बोलतात किंवा ते भीतीचं वातावरण असतं. आणि म्हणून आमचे मित्र Sitaram gavde यांचे काही लेख वाचले आणि ते लेख वाचल्यानंतर आमच्या लक्षात आलं की आपण सीताराम गावडेसारख्या माणसाला भेटलो तर खरोखरच आपल्या मोहिमेला मोठं बळ मिळेल. आणि म्हणून आम्ही आज Sitaram gavde यांना भेटण्यासाठी म्हणून आलो, त्यांची भेट घेतली, त्यांनी आपले अनुभव कथन केले. जवळजवळ मगापासून दोन तास आम्ही बोलतो आहोत, त्यांनी आपले अनुभव कथन केले आणि यातली भयानकता त्यांनी दाखवून दिली. खरोखरच सीताराम गावडेंसारख्या माणसांचे प- प्रयत्न करणे गरजेचं आहे. या प्रयत्नाच्या वेळी त्यांना अनेक धमक्या येणार, आलेल्याही आहेत, त्यांना मारण्याच्या धमक्या दिल्या जाणार, अजूनही येत आहेत, परंतु ह्या सगळ्यांविरुद्ध उभं राहणं ही का काळाची गरज आहे. आणि म्हणून Sitaram gavde यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना थोडंसं बळ देण्यासाठी आम्ही आज त्यांच्याकडे आलेलो आहोत.
गेली सात ते आठ वर्ष मी सातत्याने ही गोव्यातून येणारी विषारी दारू आणि अंमली पदार्थ म्हणजे आपला जो kokan चा सह्याद्री पट्टा, sindhudurg चा जो सह्याद्री पट्टा आहे, या सह्याद्री पट्ट्यामध्ये अननसाच्या नावाच्या लागवडीखाली जी गांजाची लागवड होते आणि तो गांजा सर्रासपणे महाविद्यालयात मुलांना मिळतो. चरस अफू हे वेगळे विषय आहेत, पण लोकल पटकन उप-, उपलब्ध होणारं काही चॉकलेटसारखं तर गांजा, हा गांजा सहज उपलब्ध होतो. याविरुद्ध ही माझी लढाई चरस गांजा अफू याविरुद्ध आणि गोवा बनावटी विरुद्ध दारू जी वर्षभरात माणसाला मारून टाकते, विषाचं प्रमाण प्रचंड, याच्या विरोधात ही माझी लढाई सुरू असताना मी अनेक याविरुद्ध सातत्याने लेख लिहितोय, सातत्याने प्रशासनाच्या डोळ्यात अंजन घालण्यासाठी सातत्याने लेख लिहितोय. काय असतं, घाण साफ करताना ती थोडीशी घाण अंगावर उडतेच आणि हे सगळं होणार, हे परिणामाची चिंता न बाळगता मी या विषयात साहेब उतरलो. आणि ह्या या विषयात उतरल्यानंतर अनेक पालकांचे मला मेसेज येतात, बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर अनेक पालक सांगतात तुम्ही चांगलं काम करतो करतात म्हणून, पण प्रत्यक्षात मैदानात कोण याला धजावत नाही. ज्यावेळी माझ्याकडनं Malvan मधनं माझ्याकडे काही टिप्स आल्यात, या ठिकाणी काही चुकीचं घडतंय असं सांगितलं गेलंय, संध्याकाळी किनारपट्टी किनारपट्टीवर सात नंतर काही मुलांना पोलीस पकडतात, अल्पवयीन असल्याने आणि बड्या घरची मुलं असल्यामुळे त्यांना काहीतरी करून नंतर सोडून देतात, तो तेवढं प्रमाण नसल्यामुळे त्यांना सोडावं लागतं. अशा ज्यावेळी माझ्याकडे बातम्या येऊ लागल्यात, अशी ज्यावेळी मला माहिती मिळाली त्यावेळी मी काही ठिकाणची Malvan मधली नावं टाकून एक बातमी प्रसिद्ध केली, या बीचवर असं चालतं, हे धोकादायक आहे, अंमली पदार्थांचं इथे सेवन केलं जातं आणि हे गोव्यातनं पर्यटकांच्या माध्यमातून sindhudurg त हे अफू चरस गांजा काय आहे ते सगळं येते. अशा प्रकारची बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर मला पहिल्यांदा माहितीच होतं, कारण हे मोठं रॅकेट आहे आणि आपल्याला हा त्रास होणारच. एका माणसाने मला फोन करून सारखा त्रास देण्याचा प्रयत्न केला, तुम्ही पैशासाठी या बातम्या करतात, तुम्हाला हप्ते मिळतात, हे मिळतात, असे अनेक आरोप केले आणि आपलाच ऑडिओ आपणच तो व्हायरल केला. मी त्याची फिकीर मा-, मानत नाही आणि त्याला मी जुमानतही नाही. मी एकच सांगितलं की आपण ज्या गावाला जायचं नाही त्या गावाच्या एस टीची चौकशी मी करत नाही, पण तुम्ही कितीही आरोप केलात तरी माझ्या लेखणीच्या अग्नीत तुमचे दोन नंबरचे धंदे भस्मसात हे होणारच. चुकीच्या काम करणाऱ्याला मी सोडणार नाही हे आजही तुम्हाला सांगतो. मी परिणामाची चिंता करीत नाही. शेळी होऊन शंभर दिवस जगण्यापेक्षा वाघ होऊन मी एकच दिवस जगेन. लोक म्हणतील Sitaram gavde वाघासारखा मेला. कोरोना काळात हजारो लोक मेलीत, नावं तरी आपल्याला माहिती आहेत का? लोक म्हणतील, कारण ही माझी माझ्या भावी पिढीसाठी, ही जी नवीन पिढी आहे त्याच्यासाठी माझी लढाई आहे. एका मुलाने साहेब एक रस्त्यात थांबून आपली दोन मुलांच्या समोर असताना सांगितलं, हा काका तुमच्यासाठी लढतोय, या काकाची लढाई तुमच्यासाठी आहे. हे माझ्यासाठी अभिनास अभिमानास्पद आहे. मी क-, मी ज्यावेळी सांगितलं मला चक्र मला चक्रव्याध लांडगे कोले कुत्रे रानकुत्रे एकत्र येऊन मला चक्रव्याध भेदण्या अडकवण्याचा प्रयत्न करतात, मात्र चक्रव्याध अडकवायला मी अभिमन्यू नाही. हा ज्यावेळी मी साहेब लेख लिहिला त्या लेखाखाली शिवरायांची वाक्य घालून साहेब एक काही लोकांनी स्टेटस ठेवला आणि तो स्टेटस साहेब जवळजवळ हजार लोकांनी आपल्या ह्याला लावला.
बरं.
ही माझी कमाई आहे. माझ्याकडे साहेब साडेतीन हजार कॉन्टॅक्ट आहे आणि साडेतीन हजार कॉन्टॅक्ट म्हणून मला माझ्याकडनं ज्या ज्या लोकांनी रिप्लाय केले साहेब ना, त्या त्यांना धन्यवाद म्हणायला साहेब मला पहाटेचे चार वाजले रिप्लाय देईपर्यंत. ज्या दिवशी साहेब मी लेख लिहिला तो हे मी मिळवलेल्या लोकांकडनं आहे. त्यामुळे असे कोण लांडगे कुत्रे कोल्हे येतील, लोकांचे संसार उद्ध्वस्त करायला, लोकांची मुलं उद्ध्वस्त करायला समाजात ठाण म्हणून बसतील, त्यांना इथे थारा मिळणार नाही. कारण kokanची भूमी ही जर शापित जरी भूमी म्हटली तर या भूमीत अनेक साधू संतांनी जन्म घेतलेला आहे. पावन भूमी आहे. काही म्हणून परशुरामाची शापित भूमी आहे, पण त्याला मी मानत नाही. ही पावन भूमी आहे. पावन भूमीत खोटं केलेलं कधी टिकत नाही. सत्य परेशान होऊ शकताय, पराजित नाही, हे तत्व मला माहिती आहे. त्यामुळे ही अंमली पदार्थांच्या विरो-, विरोधातली लढाई किंवा दारूच्या विरो-, विरोधातली लढाई ही शेवटपर्यंत मी लढत राहणार. आणि मला आज एक आणि असा आनंद झाला की वकील क्षेत्रातले प्रख्यात वकील ज्यांनी अनेक वर्ष या विरुद्ध लढाई आपली लढली, आपल्या परीने ते या विरोधात लढतायत, आपल्या परीने सजग नागरिक म्हणून ते पहारा ठेवतायत, असे ॲडव्होकेट राजीव बिले या ठिकाणी आलेत आणि मला त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत जो धीर देण्यात दिला आहे आणि त्या जो धीर दिलाय त्यांची मी कृतज्ञता शब्दात तर व्यक्त करू शकतच नाही. कारण यावेळी मॉरल सपोर्ट मिळणं गरजेचं असतं. यावेळी तू पुढे लढ म्हणून सांगणारे खूप जण असतात साहेब, सोबतीला यायला काही धजावत नाही, तुम लढो हम कपडे संभालते असे म्हणणारे सध्याचे जमाना आहे. या जमान्यात राजीव बिलेंसारखे माणूस आहेत, ते प्रत्यक्ष कुडावरून इथे माझ्याकडे येतात, मला भेटतात, यासारखं दुसरा आनंदाचा दिवस नाही. मला या ठिकाणी एवढंच सांगावं असं वाटतं, ॲडव्होकेट राजीव बिलेंची आणि ही माझी भेट, हे ते गुरुवारी आहेत मला, यांची भेट ही खरं खरोखरच तुम्हाला एक सांगतो, एक वेगळ्या वळणावर घेऊन जाईल. आणि हे जे sindhudurgात अंमली पदार्थाचं रॅकेट आहे ते मुळासकट उखडलं जाईल, मुळासकट उखडलं जाऊन फे-, फेकलं जाईल. आणि मी तर साहेब एवढंच म्हणतो, देशाचे गृहमंत्री, केंद्रीय गृहमंत्री जर सांगत असतील दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत हे सशक्त भारत आपल्याला करायचं आहे, अंमली पदार्थाचं समूळ उच्चाटन करायला करायचं आहे, कोणत्याही राज्यात अंमली पदार्थ एकही कोणी माणूस शिल्लक राहता कामा नये, असं जर केंद्रीय गृहमंत्री सांगत असतील तर प्रशासनाची सुद्धा जबाबदारी आहे. आम्हा लोकांना अंमली पदार्थाच्या विरुद्ध लढणाऱ्या लोकांना कायदेशीर संरक्षण देणं, कायदेशीर त्यांच्या बाजूने उभं राहणं ही प्रशासनाची जबाबदारी आहे. कोणीतरी उठतं आणि सीताराम गावडेला ताब्यात घ्या म्हणून सांगतो, कोणीतरी उठतं आणि आंदोलन करतो. अरे तुमची आंदोलन करण्याची मागची पार्श्वभूमी काय आहे, तुमचा काय हेतू आहे, आम्ही कोणाला बदनाम केलंय? आम्ही कधीही मी म्हटलं नाही मी Malvanचे व्यापारी पर्यटक हा धंदा करता असं मी कधीही म्हटलं नाही. जो समुद्रमार्गे पर्यटक येतो तो Malvanमध्ये हे काय अफू गांजा आहे ते घेऊन येतो आणि त्याचा पसार होतो असं मी म्हटलंय. त्याला तुम्ही रोखा ना, त्याला रोखायचं सोडून सीताराम गावडेला ताब्यात घ्या म्हणून सांगता. सीताराम गावडेने अंब-, याच्या विरुद्ध उठाव केला, हा सीताराम गावडेचा गुन्हा आहे का? सीताराम गावडेने कोण संतोष आहे, कोण संबंधित पी आहे त्यांनी मला ताब्यात घ्यावं. जर माझ्या ताब्यात घेण्याने अंमली पदार्थ समूळ उच्चाटन होत असेल तर माझी जेलमध्ये जाण्याची तयारी आहे साहेब, जेलमध्ये जाण्याची तयारी. मी परिणामाची चिंता करत नाही. जर कोणाचं असं म्हणणं असेल सीताराम गावडेला ताब्यात घेतल्यानंतर हा प्रश्न सुटणार, कायमचा निकाली निघणार, मला जेलमध्ये घ्या, ताब्यात घ्या आणि हा प्रश्न, प्रश्न कायमचा सोडा. परंतु जी मुलं लोकांनी म्हणजे म्हणजे बेंबीला पीळ देऊन, बेंबीच्या अतिशय कष्ट करून, अहोरात्र मेहनत करून जी मुलाला मुलांना लहानाचं मोठं केलंय, ती वयात आलेली मुलं, हातातोंडाशी आलेली मुलं ज्या व्यसनाच्या विळख्यात अडकतात आणि आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून घेतात ना, त्या आईचा आक्रोश बघून आमचं हृदय पिळून टाकतं साहेब. तो आईचा आक्रोश आम्ही पाहिलेला आहे. अनेक पालकांनी एकतर एकतर पालक असं होते, तिच्या मुलाला त्या मुलाने चुकीचं कृत्य केलं, तिला पोलीस स्टेशनला बोलवलं, आई शिक्षिका पोलीस स्टेशनमध्ये साहेब ती भोवून पडली. तिला वाटलंच नाही माझा सायन्सचा मुलगा असं करू शकतो. चकित झाली ती बाई, तिला चक्कर आला पोलीस स्टेशनमध्ये. आम्ही पाणी पाजलं, आम्ही डोळ्याने बघितलंय साहेब. ही संघटित गुन्हेगारी आहे साहेब ना, आणि ही ताकद आहे ना, ही दोन नंबरच्या पैशात नाही येते. हा दोन नंबर पैशाचा माज आहे. ही गुंडगिरी रात्री बारा एक वाजता टोळक्या टोळक्याने फिरणं, चांगल्या घरातला मुलगा कधी साहेब बारा वाजता मार्केटमध्ये फिरणार नाही, मी तुम्हाला खात्रीदायक सांगतो.
फिरत नाही, बरोबर.
त्याच्या पालकांचा त्याच्यावर वचक असतो, का जातो, कुठे जातो, कसा गे, कशाला गे थांबलास, काय थांबलास, हे जेव्हा पालक प्रश्न विचारतील ना तेव्हा मुलं सगळी बरोबर मार्गावर येणार. प्रत्येक पालकाचं हे कर्तव्य आहे, माझा मुलगा कुठे गेला, काय करतो हे विचारणं. आज तो कर्तव्य कुठे ते बजावताना दिसत नाही, त्यामुळे हा स्वैराचार माजलाय. परंतु एक मी सांगतो, कोणीतरी सुरुवात करायला पाहिजे, कोणीतरी अंधकार मिटवण्यासाठी दिवा पेटवायला पाहिजे. दिव्याचा प्रकाश लख्ख नसेल परंतु थोडी तरी तो अंधार मिटेल. त्या दृष्टीने मी ही लढाई लढतोय. या लढाईत मला माहिती आहे माझी सत्याची लढाई आहे. पाटेकर असेल, या भूमीतले सर्व देवता असतील, शंभर टक्के मला तथास्तु म्हणत असतील वरून, कारण आपली दानत चांगली आहे, नियत चांगली आहे. त्यामुळे नियतीला आणि दानतीला जर चांगली असेल तर कुठेही अपयश येत नाही. मी पहिल्यांदाच सांगितलं, सत्य काही काळ त्रासदायक ठरतं, सत्य काही काळ परेशान होतं, पण ते पराजित होत नाही. त्यामुळे राजीव साहेबां बिले साहेबांच्या मदतीने आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यातनं हा आपण अंमली पदार्थाचा लढा अधिक व्यापक करूया. अधिक टीमला माझ्याकडे लोक येत आहेत त्यांना संघटित करूया आणि याविरुद्ध एक मोठा लढा उभारूया आणि या जिल्ह्यातनं या अंमली पदार्थांचं समूळ उच्चाटन करूया. हेच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद.